नवापुरात गॅस सिलेंडर लिकेजमुळे भीषण आग. देवलफळीतील भीमनगर परिसरात दुर्घटना, तिघे जखमी. अग्निशमन दलाच्या उशिराबद्दल नागरिकात संताप. Navapur नगर परिषद हद्दीतील देवलफळी भागातील भीमनगर परिसरात आज सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास गॅस सिलेंडर लिकेजमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरात मोठी धावपळ उडाली आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घरात वयोवृद्ध दाम्पत्य व त्यांचा गतिमंद मुलगा राहत होता. गॅस सिलेंडर लिकेज होताच घराला अचानक आग लागली. नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र ती झपाट्याने पसरत असल्याने परिस्थिती हाताबाहेर जात होती. दरम्यान ज्येष्ठ नागरिक शब्बीर अहमद अब्बास शेख व त्यांची पत्नी नजमाबी शब्बीर शेख यांनी मोठे धाडस दाखवत पेटलेला सिलेंडर घराबाहेर काढला. या प्रयत्नात त्यांचे हात भाजले गेलेत, तर त्यांचा मुलगा मोहम्मद शोएब शेख देखील जखमी झाला. तिघांनाही तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे समजते. घटनेनंतर नागरिकांनी अग्निशमन दलाला वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळेवर मदत न मिळाल्याने आणि कर्मचाऱ्यांकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात आली. अखेर स्थानिक नागरिकांनीच प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र प्रशासनाच्या निष्काळजीपणाबद्दल आणि अग्निशमन दलाच्या दिरंगाईबद्दल नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. Bureau report, Navapur Express News.
यहाँ पे बाटले में आग लगी. उसके बाद हम सब यहाँ पे भागदौड़ किया. फिर उसके बाद अ, कुछ समझ में नहीं आया तो पानी वाले तरफ गए. पानी वाले तरफ गए तो उन्होंने बोला पहले पुलिस स्टेशन में जाओ, बोले अर्जी दो, फिर हमको कॉल किए करेंगे, फिर हम आएंगे बोले.
बम्बा आया था यहाँ?
यहाँ पे नहीं आया था जब.
वो आग कैसे बुझाई?
आग फिर वो बाद में वहाँ एजेंसी में कॉल किए थे, उन्होंने आदमी भेजे.
बाटला खाली हुआ, घर में बाटला था, हमने बाटला लगाया तो बाटला लीकेज था. लीकेज होते से ही वो बाटले में भड़का हो गया.
तुम कहाँ गए थे फिर?
अभी हम बम्बे वाले तरफ गए वहाँ पे पानी के लिए.
फिर मोहल्ले वाले सब चीखा चीख कर दिए.
Bureau report, Navapur Express News, Navapur.